नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. तळजाई टेकडी आगीच्या भक्ष्यस्थानी पडत असून बेपर्वाईच्या झळांमुळे वनसंपत्तीची राख रांगोळी होतीये. तळजाई टेकडी वनविभागात सोमवारी रात्री 8च्या सुमारास आग लागली असून 1 एकराचा परिसर जळून खाक झाला, तर झाडांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. मात्र अग्निशमन दलाच्या जवानांनी अथक प्रयत्नांती पाण्याचा मारा करून आग आटोक्यात आणली. मात्र अन्यत्र पसरू न देण्याची काळजी जवानांनी घेतली आहे. या ठिकाणी वारंवार आग लागण्याच्या घटना घडत आहेत. 8 दिवसात 4 वेळा आग लागण्याच्या घटना घडल्या असून मानवी बेपर्वाईमुळे अनमोल वनसंपदा आगीच्या भक्ष्यस्थानी पडत आहे. या समस्येला भिडण्याचं आव्हान प्रशासनासमोर उभे ठाकलंय. या ठिकाणी आगीच्या घटना पाहता आग लागली जाते का लावली जाते हे वन विभागानं पाहणं गरजेचं आहे आणि आगीवर नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे. पुणेकरांसाठी तळजाई टेकडी म्हणजे मोकळा श्वास घेण्यासाठी हाकेच्या अंतरावर असलेलं ठिकाण. तळजाई टेकडी ही स्वारगेटपासून जवळ आहे. तळजाई टेकडी हे चांगले पर्यटन स्थळही आहे. आज मितीला तळजाई टेकडीला भेट देणाऱ्या पुणेकरांची संख्या वाढत आहे. दरम्यान टेकडीवर बेकायदा वृक्षतोड होत असतानाच दरवर्षी उन्हाळ्यात वनक्षेत्र आगीच्या भक्ष्यस्थानी पडत आहे. वनात पत्ते आणि दारूचे अड्डे तयार झाल्यानं वन परिसरात प्रचंड प्लास्टिक आणि तत्सम कचरा साचत आहे. या गोष्टींचा परिणाम येथील पक्षी आणि प्राण्यांच्या अस्तित्वावर होऊ लागलाय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.